सामान्यपणे ज्याला मूळव्याध म्हटलं जातं त्यालाच वैद्यकीय भाषेमध्ये हिमोरॉइड्स किंवा पाईल्स असं म्हटलं जातं. तर याची लक्षणं काय असतात? शौचाच्या वेळी दुखणं हे लक्षण फिशरमध्ये जास्त असतं, पाईल्समध्ये किंवा मूळव्याधामध्ये हे लक्षण कमी प्रमाणात असतं. याचं मुख्य लक्षण म्हणजे शौचाच्या वेळी मांसल भाग किंवा गुदभागातून काहीतरी बाहेर डोकावतंय, मांसल भाग बाहेर येतो. त्याचबरोबर रक्तस्राव ही मुख्य दोन लक्षणं असतात. मूळव्याधामध्ये किंवा पाईल्समध्ये फिशरच्या तुलनेमध्ये जास्त प्रमाणात रक्तस्राव असतो. धार लागल्यासारखं किंवा थेंब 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 पडल्यासारखं रक्तस्राव होत असतो आणि तो बराच वेळ टिकून राहतो. त्याचबरोबर गुदभागी जडपणा वाटणं, ओलावा वाटणं, थोडीशी खाज येणं अशा पद्धतीची लक्षणं मूळव्याधामध्ये म्हणजेच पाईल्समध्ये असतात. बराच वेळा खूप पेशंटचं कन्फ्युजन असतं की आपल्याला फिशर आहे की मूळव्याध आहे किंवा पाईल्स आहे, तर हे लक्षणांवरून लगेच लक्षात येऊ शकतं. आणि याच्या ट्रीटमेंट म्हणजे मूळव्याधाची पाईल्सची ट्रीटमेंट ही अवस्थेनुसार, त्या मूळव्याधाच्या स्वरूपानुसार किंवा ग्रेडनुसार असते. साधारण पहिल्या अवस्थेतल्या मूळव्याधामध्ये कुठल्याही प्रकारचे औषध उपचारांपेक्षा थोडासा डाएट आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे जीवनशैलीत बदल केला तर पहिल्या अवस्थेतले मूळव्याध बरे होतात. त्याचबरोबर दुसऱ्या आणि तिसऱ्या अवस्थेतल्या मूळव्याधासाठी injection therapy, sclerotherapy, laser therapy याचा वापर प्रभावीपणे करता येतो. तिसऱ्या आणि चौथ्या अवस्थेतल्या मूळव्याधाला मात्र operation, surgery, stapler, vessel sealer असे वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांना भेटून त्याच्यावर आजाराचं स्वरूप समजून घेऊन, मूळव्याधाच्या डिग्री किंवा ग्रेड समजून घेऊन उपचार करणं गरजेचं आहे.